तुम्ही फायलीनी पोत भरणार आहे काय कामगार आयुक्त? हे कामगार मंत्री अशा प्रकारे सत्ता चालवणार आहेत का? या महाराष्ट्रातल्या बहुजनांना मारायला उठले ते अशा पद्धतीने हे हे एवढा एवढा पाठपुरावा करतायत.
आता तुम्ही कामगार आयुक्तालयामध्ये आलात. आयुक्तालयामध्ये जाऊन आयुक्तांबरोबर कुठली चर्चा किंवा कुठल्या मागण्यांसाठी तुम्ही आता इथं आयुक्तालयामध्ये आलात?
कामगार आयुक्त हे आयुक्त राहिलेलं नाही, नुसतं असणारं कामगारांचं शोषण करणारं केंद्र राहिलेलं आहे. या कामगार आयुक्तामधून कुणालाही न्याय मिळत नाही अशी गंभीर स्थिती झालेली आहे. 2016ला जे काही कामगारांचे नवे कायदे आले त्याचा बडगा दाखवून आणि कामगाराला कोर्टाच्या खेट्या मारायला लावून या कामगार आयुक्तांनी हात झटकण्याचं काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे. महाराष्ट्राला या माध्यमातून मी अवगत करतो की अतिशय भयानक असा प्रकार या महाराष्ट्रातल्या बहुजन बेरोजगार तरुणांसोबत घडलेला आहे. अतिशय शिकलेले असताना नोकऱ्या शासकीय लागत नाही म्हणून चाकणच्या MIDCमध्ये ग्रामीण भागातून लोक येतात आणि काम करतात, पण या ठिकाणी चाकण MIDCमध्ये सुरुवातीला या कामगारांकडून कंपनी मोठी केली जाते, त्यांना राबवून घेतलं जातं आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी ज्यावेळेस त्यांना मोठा मोबदला देण्याची वेळ येते त्यावेळेस त्यांना काढून टाकण्याचं काम या ठिकाणी सुरू होतं. अशीच एक ट्रेन टेक्नॉलॉजी नावाची कंपनी आहे, ती कंपनी सिंगापूरची आहे. तिच्या असणाऱ्या देशाविदेशामध्ये अनेक ब्रँचेस आहेत, 100च्या वर कंपन्या आहेत आणि मालक हा सिंगापूरचा आहे, पण मॅनेजमेंट महाराष्ट्रातलं आहे. आणि या मॅनेजमेंटनी या ठिकाणी काही राज्यकर्ते आणि कॉन्ट्रॅक्टदार यांच्यासाठी कंत्राट भरती करण्यासाठी जे परमनंट कंपनीमध्ये कर्मचारी होते त्यांना हाकलून देण्याचं काम केलेलं आहे. आज 7 ते 8 कर्मचारी आहेत जे बहुजन आहेत, जे दलित आहेत, जे आदिवासी आहेत, त्यांना एक दिवस त्यांच्या हातात पत्र पडतं की तुम्हाला नोकरीहून काढण्यात येत आहे. हे पत्र आहे 1, 2, 3, 4 लाईनचं. 4 लाईनमध्ये 7 ते 8 जणांचं कुटुंब व्यस्त केलं. त्या ठिकाणी फक्त सांगून दिलं की तुमच्यावर गंभीर स्वरूप आणि 25 ऑगस्टपासून तुम्ही निलंबित झालात, हे गेटवरती पत्र पडतं. 10-10 वर्षे या सिंगापूरच्या कंपनीला मोठं करण्यासाठी घातलेल्या या कर्मचाऱ्याला 2 लाईन 4 लाईनचं पत्र मिळतं आणि त्यांना हाकलून दिलं जातं. त्यानंतर ते कामगार आयुक्त आपला मायबाप समजतात. जर कंपनीने छेडलं तर एक तर पोलीस स्टेशनला जातात किंवा कामगार आयुक्ताकडे जातात. पण या ठिकाणी कामगार आयुक्त सुद्धा या कार्यालयातल्या कर्मचाऱ्याच्या आणि या कंपनी सोबत लागेबांधे असल्यामुळे कोणत्याही चाकणांना न्याय मिळत नाही. उलट त्यांना असणारं कोर्टाच्या दिशेने पाठवून आपले हात वर करण्याचं काम सुरू झालेलं आहे. जर कोर्टातच तुम्हाला पाठवायचंय तर तुम्ही इथं बसलात कशाला, हा असणार आमचा या ठिकाणी प्रश्न आहे. कायदेशीर भाषा वापरायची, यांना कायदेशीर भाषा कळणार आहे? ज्यांचं शिक्षण 10वी झालेलं आहे, 12वी झालेलं आहे, त्यांना कायदेशीर भाषा कळणार आहे? मानवता राहिलेली नाही, संवेदना राहिलेली नाही, न्याय द्यायचा नाही. आज धक्कादायक आहे की 2 वर्ष झालं ते कामगार आयुक्ताला येतात, कोर्टात जातात, फार त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून, देवेंद्र फडणवीसांपासून, एकनाथ शिंदेपासून, अजित पवारांपर्यंत, सुरेश खाडेपर्यंत, कामगार मंत्र्यापर्यंत सगळ्यांना निवेदन पाठवलेत. लढायचं तरी कसं? आणि आज या कंपनीने या ठिकाणी या कामगारांचा मोठा छेड सुरू केलाय. आज या लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. सगळे कामगार आज उघड्यावरती 2 वर्ष झालं 3 ते 4 लाख रुपयांचे लुटलेत. पुन्हा नोकरीला घेण्यासाठी त्यांनी जो कायदेशीर लढा लढला त्यासाठी 3 ते 4 लाख रुपये त्यांनी उडवलेत आणि प्रत्येकाचं 2 वर्षाचं नुकसान या ठिकाणी झालं. हे असणारा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला, बहुजनांना असा न्याय मिळणार आहे? आज ते हतबल झालेत, त्यांच्या समोर आत्महत्याशिवाय पर्याय नाही. आणि जर या 8 जणातला एकही मेला, मंत्रालयावरती उद्या कुणी आत्महत्या केली, कामगार आयुक्त कार्यालयापुढे आत्महत्या केली, तर याला सर्वस्वी जबाबदार कामगार आयुक्त कार्यालयातले कर्मचारी असतील, राज्य सरकार असेल, जिल्हाधिकारी असतील, पोलीस अधीक्षक असतील, कंपनीचा मालक असेल, हे सगळेची सगळे याच्यामध्ये यांच्या असणाऱ्या उद्या जर काही यांनी आज मानसिक तणावात आहेत, खिशात पैसे नाहीत तरी सुद्धा ते रिक्षाने पायी पायी येऊन इथं न्याय मागतात आणि कर्मचारी फुल पगार घेऊन त्यांना असणारा हातावर तुरी देण्याचं काम करतात. कोर्टाचे कागदपत्र दाखवतात, अपील नावाचा शब्द वापरतात, सिव्हिल नावाचा शब्द वापरतात, कलम 2 अ चा शब्द वापरतात. काय करणार आहे त्यांना? त्यांच्या बाजूनी कुणी नाही. कोर्टामध्ये कंपनी मालक येत नाही, त्याच्याकडे पैसे आहेत, त्यांनी महागडे वकील लावलेत, महागडे सल्लागार लावलेत, ते कोर्टात येत नाहीत. त्यामध्ये त्यांचं असणारं तारखा वाढवण्याचं काम सुरू आहे आणि तो होणं रोज या ठिकाणी सुरू असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. अनेक कामगार संघटनांनी आंदोलनं केली, फक्त आश्वासन द्यायचं, न्याय मिळत नाही, त्यांना मोबदला नकोय. 40-50 हजार रुपये मोबदला देता, 10 वर्ष तुमची कंपनी उभा केली, अरे त्या कंपनीचा 2 शेअर जरी घेतले असते 10 वर्षापूर्वी तरी आज त्याच कंपनीने करोडो रुपये त्या असणाऱ्या शेअर मार्केटमधल्या त्या शेअरधारकाला मिळाले असते. ज्यांनी कंपनी उभा केली त्यांना आज उघड्यावरती यांच्यासोबत लागलेला जनरल मॅनेजर 3-3 लाखाची पेमेंट घेतो आणि त्यांना असणारा आज कामावरून एक 4 लाईनचं पत्र लिहून हाकलून देतो. पूर्ण चाकण MIDC मध्ये स्थानिकचे गुंड, कंत्राटदार, लोकप्रतिनिधी यांच्या बळावरती या MIDC मध्ये कंत्राट भरती सुरू आहे, कॉन्ट्रॅक्ट पद्धत सुरू आहे आणि परमनंट लोकांना पगार द्यायचा जीवावर येतो म्हणून कॉन्ट्रॅक्ट भरायचं आणि एका माणसामध्ये 4-4 लोक नोकरी लावायचे, यासाठी या सगळ्यांना देशोधडीला पाठवण्याचं काम आज सुरू झालंय. कंपनीत 350 एम्प्लॉईज आहेत, मॅक्झिमम कॉन्ट्रॅक्टवरती घेतलेत आणि परमनंट लोक हाकलून देण्याचं काम या MIDCत झालंय. आता आम्ही शांत बसणार नाहीत. या आयुक्तांना भेटलो, आयुक्त नाही आहेत, त्यांच्या खाली दुसरे त्यांचे आयुक्त आहेत त्यांना भेटलो. कायदा, अपील, कोर्ट याच्या पलीकडे त्यांच्याकडे शब्द नाही. 2016चा कायदा आल्यापासून ते म्हणतात आम्ही काही करू शकत नाहीत. जर तुम्ही काहीच करू शकत नसाल तर या बिल्डिंगी खाली करा, ते वसतिगृहाला दिल्या तरी चालतील. कामगार आयुक्ताचं काय काम आहे हेच असणार आज कळायला तयार नाही. आणि म्हणून या ठिकाणी संताप आहे, आम्ही थांबणार नाही. या 2 बौद्ध आहेत, एक आदिवासी आहे, बहुजन आहेत. ॲट्रॉसिटीची केस आहे, न्याय देण्यास विलंब करणं ही ॲट्रॉसिटी आहे. एवढंच नाही, दलित आणि आदिवासी कामगारांना कंपनीच्या बाहेर उभा करण्यात आलं, कंपनीमध्ये त्यांचा अतोनात छळ करण्यात आला, खोटे आरोप त्यांच्यावरती करण्यात आलं, हा सुद्धा जातीयवाद आहे. आणि त्याच्यामुळे तो मॅनेजर जे काही त्या कंपनीचा जनरल मॅनेजर असेल, त्याचं मॅनेजमेंट असेल, या ठिकाणचे कामगार आयुक्तातले काही अधिकारी असतील, यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. यासाठी सुद्धा लढा आम्ही या ठिकाणी देणार आहेत. माझा या मंत्रालयात सुद्धा हा मुद्दा आम्ही घेणार आहेत आणि एक राज्यव्यापी आंदोलन कामगारासाठी या सगळ्यांना वाचवण्यासाठी आम्ही करणार आहेत. ही असणारी आज आमची या ठिकाणी भूमिका आहे. जर न्याय मिळाला नाही आणि यांच्या जीवाला काही झाल्यास सर्वस्वी हे सगळे खाते जबाबदार असतील. राज्य सरकारला माझं आव्हान आहे की अशा पद्धतीने कामगारांचं या महाराष्ट्रात शोषण सुरू आहे, भूमिपुत्रांचं शोषण सुरू आहे, याचा आम्ही निषेध करतो.
हे जे कामगार आहेत 7 जण, यांच्या अजूनसुद्धा कामगार आहेत, ते तर हतबल होऊन तर बाजूलाच झालेत, पण जे हे 7 कामगार आहेत ते आज 2 वर्षापासून लढा देत आहेत. त्यांना उपोषण करतायत, मंत्र्यांच्याकडे जातात आहे, संघटनांच्याकडे जातात, पण त्यांना अजून न्याय भेटत नाही आहे. ह्यांना न्याय देण्यासाठी आता आम्ही आयुक्ताकडे आलो होतो. आम्ही त्यांना सांगितलं की बाबा ह्यांचे जे प्रश्न आहेत तुम्ही आतापर्यंत मार्गी का नाही लावले, कारण हे जे काम आहे हे कामगारांचं जे शोषण होतं आहे ह्याच्यावरती सर्वस्व जिम्मेदारी ह्या आयुक्तवाल्यांची आहे. जे कामगार आयुक्त आहे ह्यांची जिम्मेदारी आहे की त्यांचे प्रश्न मार्गी लावायचे, पण तो प्रश्न मार्गी लावत नाही आहे. म्हणून आम्ही त्यांना आता विचारलं की काय, पण ते सरळ सरळ हात वर करत आहे आणि बोलत आहेत की आमच्या हातात आता काही राहिलेलं नाही आहे, तुम्ही कोर्टात, म्हणजे त्यांची जिम्मेदारी त्यांनी कोर्टाकडे टाकली आहे. आणि कोर्ट जेव्हा कामगार आयुक्ताच्याकडे जर काही होत नाही तर मग आयुक्तालयाचं हे ऑफिस कशासाठी लावले? आज कामगारांनी शोषण होतं आहे कामगारांचं, हे कोणाकडे न्याय मागायला जाणार? आणि ह्या कामगारांनी मंत्रालयापर्यंत जर नोटीस त्यांना पत्र दिलेलं आहे तर आतापर्यंत मंत्रालयाने का नाही त्याच्यावरती कारवाई केली? जर कामगारांना जर आता काही नाही झालं, जर त्यांना न्याय नाही भेटला तर सर्वस्व हे सर्व जिम्मेदार असतील, आयुक्त मंत्री जे आहेत ना हे सर्व जिम्मेदार असतील त्याला. आता
मॅडम, हे कामगार पण उपोषणाला बसले होते, मग त्याच्याबद्दल काय म्हणते कार्यालय?
कार्यालयाला मी विचारलं की जर कामगार उपोषणाला बसले होते, पत्र देऊन उपोषणाला बसले होते की जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण उठवणार नाही, पण ह्यांनी त्यांना खोटं खोटं आश्वासन दिले की तुमचं काम होईल आणि म्हणून त्यांनी उपोषण उठवलं, असे आम्हाला खोटं. मी त्यांना बोलले की आम्हाला ते लिहून द्या म्हणून, कारण त्यांना तेवढा अधिकार नाही की उपोषण उठवण्याचा जोपर्यंत त्यांना न्याय भेटत नाही तोपर्यंत. पण ते बोलतात आहे की आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला काम देऊ, तुमचं उपोषण उठवा, मग आतापर्यंत 1.5 वर्ष झालं कामच नाही झालं त्यांचं, मग कोणतं आश्वासन तुम्ही दिलं? म्हणजे तुम्हाला अधिकार आहे का आश्वासन देण्याचा? जर तुम्हाला अधिकार आहे आश्वासन देण्याचा तर मग त्यांचं काम का नाही केलं?
आयुक्तांवर काय कारवाई तुम्हाला करावीशी वाटते?
आयुक्तांवरती कारवाई झाली पाहिजे, जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जे गोरगरीब कामगार आहेत, जे दलित कामगार आहेत त्यांचं शोषण तर कंपन्या करतातच, पण त्याच्यावरती ह्यांच्याकडे न्याय मागायला आलं की हेही शोषण करतात, म्हणजे त्यांच्यावरती पण ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
मी कपिल आत्माराम देवरे. मी ट्रेंट टेक्नॉलॉजी कंपनीत 2012पासून जॉईनिंग आहे माझं. 10 वर्ष मला ऑलरेडी झालेली आहेत. मला एक दिवस HR Trent Technology India Private Limited, Vasuli MIDC.
कंपनीचं नाव सांगा ना.
मी 10 वर्षापासून कंपनीत फाउंडेशन मेंबरसारखं जॉईनिंग झालो होतो. आज रोजी मला कंपनीने गेटवर बोलवून मॅनेजमेंटने, HR मॅनेजमेंटने एक पत्र दिलं की बुवा तुम्ही कंपनीत विदाऊट परमिशन फिरले आणि त्यामुळे तुम्हाला लेटर देऊन टर्मिनेट म्हणजे सस्पेंड करत आहोत आणि जी काय असेल 48 तासात चौकशी उत्तर तुम्ही द्यावे आणि तुमचा काय पूर्ण जो नियम असेल त्या पद्धतीने तुम्ही वकिलांना भेटून सल्ला घ्यावा, असं मला HR डिपार्टमेंटकडनं सांगितलं आलं आणि मला कंपनीच्या गाडीने घरी पाठवण्यात आलं. 3 महिन्यानंतर मला लेटर आलं की बुवा
48 तासाच्या आतमध्ये तुम्ही त्यांना काय उत्तर दिलं?
उत्तर दिलं होतं की बुवा मी या पद्धतीलाच नाही, प्रोसेस सर्व जी होती मी माझ्या सुपरवायझरला बघण्यासाठी गेलो होतो, कारण मशीनमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे मी सुपरवायझरला बघायला गेलो होतो. तर ते म्हणे तसं हे आम्हाला मंजूर नाही आहे, त्यामुळे तुम्हाला काय असं ते कायद्याच्या सल्ल्याने तुम्हाला जावं लागेल.
म्हणजे याचा अर्थ तुम्हाला ते काढण्याच्याच मार्ग होते आज तुमच्या बोलण्यावरून असं वाटतंय.
हो. हो, आम्हाला ते काढण्याच्या मार्गावरच होते.
म्हणजे अगोदर तुम्हाला काय नोटीस नाही दिली?
नाही नाही नाही, काहीच नाही.
48
10 वर्षामध्ये मला एकही नोटीस नाही किंवा काहीच समज नाही वगैरे काहीच नाही. एक दिवस अचानक सांगते HR manager की तुम्हाला कंपनीतनं काढण्यात येत आहे.
ह्याच्या अगोदर म्हणजे त्या वेळेस त्याच्या अगोदर तुम्हाला काही कंपनीने लेटर वगैरे दिले होते का? हेच तुम्हाला पहिले लेटर आहे टर्मिनेशन?
नाही, हे पहिलं लेटर दिलं होतं आम्हाला. याच्या अगोदर कुठलीही कारवाई नाही किंवा समज नाही वगैरे काहीच नाही दिलं होतं.
माझं नाव Valmik Ramesh Patil, Trend Technology Private Limited, Vasuli Phata. मी 2012पासून काम करतो आहे ऑपरेटर म्हणून. मी ज्या दिवशी मला सस्पेंड लेटर देण्यात आलं त्या दिवशी मी 5600 प्रोडक्शन मारलं. माझ्याकडे प्लॅन हेड आले की तुला गेटवर बोलवलं आहे पंकज विनोद्या म्हणून. तर त्यांना म्हणतं गेटवर कशाला बोलवलं? नाही म्हणे तू तेरे को HR ने बुलाया गेट पे. म्हणतं सर बुलाया ये क्यों मेरे को बताओ अभी. नाही म्हणे तेरे को मेरे साथ आनाच पडेगा. मग मी गेटवर गेलो. गेटवर गेल्यानंतर HRने ते लेटर काढलेलं होतं माझं सस्पेंड लेटर. मग मी HR साहेबांना काय म्हणलो, मला सस्पेंड केलं ना तुम्ही, माझ्यावर गंभीर गुन्हा काय आहे ते मला आजच्या आज पाहिजे. तर तिथं मी कमीत कमी गेटवर 3 तास बसलो की मला आजच्या आज गंभीर गुन्हा पाहिजे. मी 5600 प्रोडक्शन मारलं म्हणजे हा माझा गंभीर गुन्हा असेल असं सांगा. तर ते काय म्हणले, तुम्हाला पोस्टाने 15 दिवसाने घरी येणार असं सांगितलं त्यांनी.
त्याच्यानंतर मग तुम्ही काय म्हणजे वकील वगैरे दिला किंवा काय?
आम्ही त्याच्यानंतर वकील वगैरे काहीच दिला नाही. त्यांनी आमच्या इन्क्वायऱ्या लावल्या.
काय विषय काय दिला ते इन्क्वायरी?
इन्क्वायरी प्रोडक्शन कमी मारलं म्हणून, प्रोडक्शन कमी मारलं म्हणून.
बस एवढंच आणि लेटर दिलं.
हो हो, लेटर दिलं इन्क्वायरी लावून.
मग तुम्ही आता बरेच दिवस झाला आयुक्ताकडे जाताय, आयुक्ताचं काय तुम्हाला?
आयुक्ताच्याकडे आम्ही कमीत कमी 12 महिन्यापासून राऊंड मारतो आहे. आयुक्त आम्हाला एक लेटर काढून देते, धोत्रे मॅडम हे तुम्ही पोस्टाने पाठवून द्या. आमच्याकडे 12 महिन्यापासून पोस्ट पावत्यासुद्धा आहेत. कंपनी डायरेक्ट धोत्रे मॅडमला सांगते आम्हाला एकही लेटर आलेलं नाही असं दाखवते कंपनी. आणि आमच्याकडे समजा पोस्ट पावत्या आहेत पोस्टाच्या.
मग आता तुम्ही काय ठरवलंय? तुम्हाला जर न्याय भेटला नाही तर?
आम्ही असं ठरवलं आहे की बहीणना सोबत घेऊन आम्ही न्याय मागायला बहीणकडे गेलेलो आहे.
बाई, तुम्ही काय सांगाल? आता त्यांनी सांगितलं की न्याय मागण्यासाठी तुमच्याकडे आलेत ते.
दुर्दैव हो, पूर्ण हातबल होऊन आलेत. आज 2 वर्ष झालं न्याय मिळत नाही, हातबल होऊन आलेत. किती किती असतं हो एका ह्या कामगाराने किती पाठपुरावा करायचा किती? हा, कुणाला पत्र दिलेलं नाही, PM पासून ते सगळ्यांना पत्र याच्यात, मुख्यमंत्र्यापासून सगळ्यांना. आज ही एवढ्या फाईल, हे गट्टा ते बा हे किती कागद आहेत हे? हा, आणि पोतं भरणार आहे का कागदाने? तुम्ही फायलीनी पोतं भरणार आहे का कामगार आयुक्त? हे कामगार मंत्री अशा प्रकारे सत्ता चालवणार आहेत का? या महाराष्ट्रातल्या बहुजनांना मारायला उठले ते अशा पद्धतीने हे हे एवढा एवढा पाठपुरावा करतायत. कुणाला पत्रक दिलं नाही. या चाकण MIDC मध्ये दादागिरी चालू आहे काही लोकांची. त्या हरामखोरांना सांगतोय, गावगुंड असताल, कामगारांचं या बहुजनांचं जर शोषण केलं तर ते त्या भागात येऊन तुम्हाला हिसका पॅन्थर दाखवील. चाकणच्या भागात आता पॅन्थर एंट्री करणार आहे, सोडणार नाहीत. ही ही अवस्था आहे. पोतं भरल्यावर न्याय मिळणार आहे. 4-5 लाख रुपये ह्या कामगारांनी घातलेत 2 वर्षात. पुन्हा नोकरीला घ्या, ते आम्हीच दाखवतोय. 2 लाख रुपये देतो, 2.5 लाख रुपये देतो. हे म्हणतायत मला काम करायचंय, ही कंपनी माझी आहे, या कंपनीला मी बनवलंय. ते पैसा मागत नाहीत, काम मागतेत. आणि त्यांना वाटतं चिटून मुटून पैसा द्यावा आणि हाकलून द्यावा. त्यांना आजही त्या कंपनीबद्दल आस्था आहे. असणारे या ठिकाणी सगळे गिळायला निघलेत कामगारला गिळायला. अरे कशावरती माड्या बांधायला लागलात? कंपनीच्या कमिशनवरती, कॉन्ट्रॅक्टदारच्या पैशावरती, त्या स्थानिकच्या लोकप्रतिनिधीवरती. काय पगार आहे? ईडीच्या मार्फत कारवाई सगळ्या पद्धतीने लढणार आहेत. खाते निहाय सगळ्या संपत्तीची चौकशी लावणार आहे. कामगारांच्या बळावरती काय काय केलंय एक्सपोज करून दाखवतो महाराष्ट्रात. ह्या 7 जणातला एखादा मरू द्या, यांची माझी गाठ आहे. उडवाउडीचे उत्तर त्यांना काय असते ते दाखवून देतो. ही पद्धत आहे न्याय द्यायची. हे किती छाळणार आहेत? पॅन्थरची एंट्री झाली, विकाऊ नाहीत, लढायला आणि मारायला तयार आहेत कामगारांसाठी, बहुजनांसाठी. सत्ता मराठ्यांची, सत्ता हिंदुत्वाची आहे. हिंदू आहेत यातले, हिंदू मराठा आहेत. त्यांना देशोधडीला पाठवलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात.
आमच्या महाराष्ट्रात सिंगापूरची कंपनी, बौद्ध राष्ट्रातला मालक आहे, त्याला काही माहित नाही, दिशाभूल करतोय त्याला जातीवादी. दिशाभूल इथून होतीये. कंपनी तर आमच्या तिथल्या बौद्ध राष्ट्रातल्या बौद्धांची आहे. त्यांना आम्ही डायरेक्ट संपर्क करणार, हाय लेवलनी काम करणार, पण न्याय दिल्याशिवाय शांत बसणार नाहीत. यांच्यासाठी लढत लढत मरण आलं तरी चालेल. कोण किती गुंड आहे तेच बघायचंय आम्हाला, किती चाकणमध्ये लोकांना तुम्ही मारणार आहे तेच बघायचंय. बंद करा, कुणाच्या टाळूवरचं लोणी खायला निघालात. नियोजित कट रचला जातो परमनंट कर्मचाऱ्यांना काढायचा, नियोजित कॉन्ट्रॅक्टवरती भरायचे, एकाच्या बदल्यात चार चार लोकांनी त्या ठिकाणी काम करायचं. आणि मराठ्यांची सत्ता आहे, हिंदुत्वाची सत्ता आहे सांगायचं. सगळे मराठी इथं 2 वर्षापासून या ठिकाणी कुणबी पाटील, आदिवासी, दलित येऊन इथं भीक मागतात न्यायाची. ही पद्धत आहे, हे अशा पद्धतीने चालणार आहे. मरायला घरी गेलोय, जाऊन बघा, अधिकाऱ्याला म्हणावं जा कर्मचाऱ्यांच्या यांच्या घरी जा. अहो लेकरं उघड्यावर पडलेत, कोणी रिक्षा चालवतोय, कोणी कुठं जातोय. आज यांच्यासोबत लागलेला जनरल मॅनेजरला 3.5 लाख रुपये पगार आहे, 3.5 लाख. आणि यांना 15 आणि 20 हजारावरती हाकलून दिलं. जेव्हा यांचा मोबदला मिळण्याची वेळ होती त्यावेळेस त्यांना हाकलून दिलं. कंपनी कुणाच्या बळावरती आहे? चाकणमधल्या सगळ्या यामाडीच्या पाठवा, त्या यामाडीच्या आम्हाला नको. जर आमच्याच कामगाराला शोषण होत असेल तर काय कामाचं आहे? कुणाचे खिसे भरायला आहे? हे कदापि आम्ही खपून घेणार नाहीत, हे चालणार नाही याचा मी निषेध करतो आणि न्याय दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाहीत.
अच्छा, शेवटचा प्रश्न, तुम्ही कंपनीला ऑडिटची मागणी करणार आहात का?
सगळी चौकशी करणार, सगळी टोटल. यांनी आतापर्यंत पोलीस स्टेशनला 4 तक्रारी दिल्यात, का त्या ठिकाणी कारवाई झाली नाही? SPंना उद्याची उद्या अंकित गोयल यांना भेटणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांपुढे आंदोलन लावलं होतं, त्याचा पाठपुरावा घेणार आहे. सुरेश खाडे कामगार मंत्री उद्याच्या उद्या मंत्रालयात जाऊन भेटणार आहे. हे सोडणार नाही. माणसं मरू देऊ महाराष्ट्रातले, मी माणसं मरू देऊ का? आज त्यातला मेल्याशिवाय त्यांच्या पुढं पर्याय नाही. अहो काय कळतंय हो, 12वी 10वी झालेल्या लोकांना कलम ए कलम बी आणि हे भाषा अपील कोर्ट काय कळतंय सांगा ना तुम्ही. हातबल झालेत, त्यांना आत्महत्याशिवाय पर्याय नाही.